नमस्कार, मी रंजित निंबाळकर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. सर, आता हा आवाज आम्हाला ऐकायला येणार नाही. हा आवाज कायम आठवण म्हणूनच राहील. मैदानाच्या आधी सर, आता आम्हाला पैरे कोण सांगणार? एक वर्षापूर्वी शर्यत क्षेत्रात आपले पहिले पाऊल सर्जाच्या रूपाने सर तुम्ही टाकले. काही दिवसातच सर्जा सुंदरने आपलं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेले. कायम हसतमुख आणि स्वप्नाचा पाठलाग करणारा असा राजा माणूस म्हणून सर तुमची ओळख. परंतु या एका पर्वाचा दुर्दैवी असा शेवट होईल असं सर खरंच वाटलं नव्हतं. बैलगाडी क्षेत्रातला तो काळा दिवस होता. सर, तुम्ही परत या ना. ज्ञानज्योती अकॅडमीचे विद्यार्थीसुद्धा तुमची वाट बघत आहेत. आज तीस जून, आज फलटण येथील बिंजोडला सर तुम्ही मोठा धमाका देणार होतात आणि या धमाक्याची खरंच आम्ही प्रतीक्षा करत होतो. एक यूट्यूबर म्हणून नाही तर निंबाळकर सरांचा फॅन्स म्हणून सर नक्की कोणती खरेदी करतील अशी आम्हाला सर आशा होती. परंतु सर हे असं घडेल खरंच सर वाटलं नव्हतं. विचार करा, या माणसाने काय कमवलं असेल आणि काय गमावलं असेल. या माणसाकडे पैसा तर भरपूर होता, परंतु त्यासोबत माणुसकी होती, गरीब लोकांची जाण होती. आणि बैलगाडी क्षेत्रात एवढं तर नक्की आहे, कुठे पण ह्यापुढे भविष्यात बैलगाडी क्षेत्रात मैदान भरेल त्या मैदानात सरांचं नाव नक्कीच घेतलं जाईल. आणि मैत्री कशी असावी आणि ती कशी जपावी हे तुमच्याकडून आणि राहुलभाईंकडून खरंच शिकलं पाहिजे. राहुलदादा जेव्हा अडचणीत होते तेव्हा खरी मैत्री का असते ते तुम्ही दाखवून दिलं. मैत्रीचं उत्तम उदाहरण म्हणजे रंजित निंबाळकर सर. आणि खरंच सर तुम्ही ही मैत्री आम्हाला यापुढे सुद्धा बघायची होती, पण सर तुम्ही खूप लवकर सोडून गेलात. त्या चिमुकलीची काय चूक, तिला वडिलांपासून त्या आरोपीने दूर केलं. शेवटी नियती कुणालाच सोडत नाही. नियती प्रत्येकाला जो गुन्हा करतो त्याला चांगलाच असा फटका देते. त्याच्यामुळे न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि मित्रांनो, प्रशासनाने आरोपीवर कठोर अशी कारवाई करून चांगली अशी शिक्षा दिली पाहिजे. हीच आपली निंबाळकर सरांना एक भावपूर्ण श्रद्धांजली असेल.